नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल या व्यवसायातून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा, आणि आपल्या मनात जर सध्याच्या कंडिशनला हा सवाल उत्पन्न होत असेल की अखेर किती गावरान कोंबड्यापासून आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करून भविष्यात कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा, तर या प्रश्नांचं उत्तर आहे की फक्त पन्नास गावरान कोंबड्यांपासून आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. पण मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कोणत्या पद्धतीच्या संकल्पना अस्तित्वात आणाव्या लागतील आणि त्याचबरोबर कोणत्या आधुनिक तंत्राचा व टेक्निकचा वापर करावा लागेल की ज्यामुळे फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण या ठिकाणी दर महिन्याला भविष्यात कमावू शकणार लाखोंचा निव्वळ नफा. जर खरंच आपल्यालाही करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि पन्नास गावरान कोंबड्यांपासून आपल्यालाही कमवायचा असेल भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा, तर आपली ही संकल्पना अस्तित्वात उतरवण्यासाठी कोणत्या पद्धतीच्या गोष्टी कराव्या लागतील याबद्दल अधिक आणि अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तर मी आपलं मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पन्नास गावरान कोंबड्यापासून गावरान कुक्कुटपालनाची अशा पद्धतीनं सुरुवात करा की ज्यामुळे भविष्यात या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून आपल्याला दर महिन्याला शंभर टक्के प्राप्त होणार लाखोंचा निव्वळ नफा. तुमच्या मनातील हा सवाल की आम्हाला गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण किती कोंबड्यापासून सुरुवात करावी हा आमच्या समोरील यक्ष प्रश्न आहे. तर याच प्रश्नाचं उत्तर की फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचे, कोणत्या पद्धतीनं करायचे याबद्दल घेऊयात आता अचूक माहिती. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपल्या सर्वांना अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, जे मार्गदर्शन Risingstar parbhani अंतर्गत आम्ही देत आहोत. आणि लक्षात घ्या, आजवर तुम्हाला शिकवणारं कुणी नव्हतं, सांगणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे आपल्या सर्वांना सांगणारा मी, समजावणारा मी, शिकवणारा मी आणि माझी टीम. आमच्यासह आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. कशा पद्धतीनं, तर आमचा पहिला फोकस असतो गावरान कोंबडी आणि जी गावरान पिल्लं आहेत यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी कशा पद्धतीनं करावा. त्याच प्रकारे हा खाद्य खर्च तुमचा ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून दिला जातो. त्याचबरोबर गावरान कोंबडीचं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, अवकाळी पाऊस, गारपीट, जंगली पशुपक्षी प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून गावरान कोंबड्यांसाठी आदर्श शेड कसा असायला पाहिजे, ज्या शेडची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, जो शेड कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत कशा पद्धतीनं तयार होऊ शकेल याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करावं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती कोणता आजार आला तर तात्काळ त्या आजाराला ओळखून आपण आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण औषधोपचार करून कशा पद्धतीनं करू शकतो याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचा मॉर्टॅलिटी रेट शंभर टक्के होणार कमी.
त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे प्राप्त करायचे, तयार झालेल्या पिल्लांची त्या ठिकाणी ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची की ज्यामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो याबद्दल सहकार्य. यानुसार विचार केला तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग मार्फत उत्पादनापासून जे विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळते त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा आपण सहजगत्या प्राप्त करू शकतात. मग अशा परिस्थितीत Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण संपर्क साधावा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. या फोनपे गुगल पे नंबरवरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट आपणास पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर आपल्याला पाचशे रुपयाच्या अवघ्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करण्यापासून कुणीही आपणास वंचित करू शकणार नाही. आता मूळ संकल्पनेकडे वळूयात की पन्नास गावरान कोंबड्यांपासून अशी करा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात की ज्यामुळे भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग होईल मोकळा. गावरान कुक्कुटपालनात पन्नास गावरान कोंबड्यांची सुरुवात करून आपण कशा पद्धतीनं लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात बघूयात. यासाठी आपल्याला पन्नास गावरान कोंबड्यासह सात ते आठ गावरान कोंबडे लागतील, ते तुम्ही खरेदी करून त्यांचं योग्य पद्धतीनं लसीकरण करून ठेवावं. त्यानंतर आपल्याला शंभर अंड्यांच्या पाच सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर मशीन लागतील, ज्या मशीन फक्त पाच हजार रुपयात दर्जेदार पद्धतीच्या आम्ही प्रोव्हाइड करतो की ज्या शंभर अंड्याच्या मशीनमध्ये शंभर अंडे टाकल्यानंतर ऐंशी पंच्याऐंशी पिल्लं निघतात. या मशीनची असणारी कॉस्ट ही हाय क्वालिटी मशीन आहे म्हणून पाच हजार आहे. जर तुम्हाला मीडियम क्वालिटीत घ्यायचं असेल तर बत्तीस रु बत्तीसशे रुपयामध्ये सुद्धा मशीन उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा, बुकिंगसाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा, पन्नास गावरान कोंबड्या सांभाळल्या, त्यांच्यापासून मिळणाऱ्या अंड्यांचं उत्पादन प्रतिदिवस बावीस तेवीस अंडे पैकी वीस अंडे आपण बाजूला काढली. दर्जेदार या वीस अंड्यांचा संग्रह करून एक दोन तीन चार पाच या पाच दिवसात वीस गुणिले पाच म्हणजे शंभर अंडे पाच तारखेला मशीन नंबर एक, दहा तारखेला मशीन नंबर दोन, पंधरा तारखेला मशीन नंबर तीन, वीस तारखेला मशीन नंबर चार, पंचवीस तारखेला मशीन नंबर पाच मध्ये टाकले.
एकूण पाचशे अंडे या ठिकाणी यूजमध्ये आली. त्यानंतर पाच तारखेला ज्या मशीनमध्ये अंडे टाकली ती मशीन सव्वीस तारखेला फ्री होते, तर या मशीनमध्ये आपण तीस तारखेला पुन्हा शंभर अंडे टाकू शकतो. यानुसार आपण जर बघितलं तर एका महिन्यात आपण एकूण सहाशे अंडे मशीनमध्ये टाकत आहोत. त्यामध्ये जे सहाशे अंडे टाकले त्यातून कमीत कमी आपल्या मशीनच्या रिझल्ट अनुसार आपल्याला ऐंशी टक्के रिझल्ट म्हणजे चारशे ऐंशी पिल्लं मिळतील. यापैकी तीस पिल्लं ही मोठी करेपर्यंत दगावतील, म्हणजे शेवटी चारशे पन्नास कोंबडी प्लस कोंबडे आपल्याला प्राप्त होतील. जर सहा महिन्याचा आपण विचार केला तर सहा महिन्यामध्ये आपल्यापाशी असणारी बॅचची एकूण संख्या ही होणार चारशे पन्नास गुणिले सहाशे म्हणजे सहा सॉरी तर यानुसार आपली कॉ त्या ठिकाणी क्वांटिटी सत्तावीसशे होणार. वरचे दोनशे जरी सोडले तर दोन दोन हजार ते एकवीसशे त्या ठिकाणी कोंबड्या असतील आणि साडेतीनशे ते चारशे कोंबड्या असतील. यानुसार जर बघितलं आपण तर आपण सहा महिन्याच्या या मेहनतीपाठी आपण या ठिकाणी बघू शकतात की फक्त दोन हजार गावरान कोंबड्या पकडल्या तर या दोन हजार गावरान कोंबड्यामधून आपल्याला नऊशे अंडे रोजची मिळायला हरकत नाहीत. प्रत्येक अंड दहा रुपयाला कमीत कमी विकलं तर आपल्याला मिळणारी निव्वळ इन्कम दोन हजार रुपये असेल. ज्यापैकी खाद्याचा खर्च जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी विचार करू शकतात की दोन हजार सॉरी दोन हजार कोंबड्यामधून नऊशे अंडे, नऊशे गुणिले दहा म्हणजे नऊ हजार रुपये. नऊ हजारमधून खाद्य खर्च वगैरे वजावट केली तर तीन हजार मायनस होतील. नऊ हजारमधून तीन गेले सहा हजार राहतील. सहा हजार दिवसाला मिळणारा निव्वळ नफा असेल तर तीस दिवसात एक लाख ऐंशी हजार रुपयाचं उत्पन्न होते. यातून तीस हजार रुपये जर वजावट केली तर तुम्हाला दीड लाख रुपयाचा निव्वळ नफा सहा महिने थांबलं तर मिळणार. जर तुम्ही याच्याऐवजी एक वर्षभर थांबण्याचा विचार केला तर आरामशीर पद्धतीने दीड लाखाच्या ऐवजी तीन लाख, म्हणजे कसं की एकूण संख्या होणार पाच हजार चारशे, वरचे चारशे सोडले पाच हजार राहिले, चार हजार कोंबड्या पकडल्या, बाकी कोंबडे पकडले, चार हजार कोंबड्यातून अठराशे ते एकोणीसशे अंडे, कमीत कमी अठराशे अठराशे अंडे दहा रुपये दराने विकले तर या ठिकाणी अठरा हजार रुपये मिळतील. अठरा हजार रुपयातून खाद्य खर्च वगैरे सहा हजार जो वजावट केला तर बारा हजार शिल्लक राहतील, त्यातून आणखीन दोन हजार सोडले तर दहा हजार रुपये निव्वळ शिल्लक राहतील. म्हणजे दर महिन्याला तीन लाख रुपये मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा. काही जण म्हणतात सर एवढ्या पद्धतीनं मोठ्या स्केलवर काम केलं तर अंडी विकल्या नाही गेली तर ऑप्शन काय? जर अंडी विकत नसतील तर एका दिवसाचं पिल्लू विका ते पन्नासला जाते, पंधरा दिवसाचं पिल्लू विका जे ऐंशीला जाते, एका महिन्याचं पिल्लू विका जे एकशे वीसला जाते, दोन महिन्याचं पिल्लू दोनशेला जाते आणि अंड्यावरची कोंबडी साडेतीनशे ते चारशे अंडे आणि कोंबडा बाग देणारा पाचशे ते सहाशेला जातो. यानुसार विचार केला तर या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात प्रत्येक स्टेजवर मार्केट आहे, त्यामुळे भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. या पद्धतीनं आपण कमीत कमी पन्नास गावरान कोंबड्यापासून सुरुवात करून आरामशीर पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. गावरान कुक्कुटपालनात थोडा वेळ देण्याची इच्छा आणि आधुनिक तंत्र वापरण्याची इच्छा असेल तर फार कमी भांडवलात सुद्धा गावरान कुक्कुटपालन करून आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा.
तर या पद्धतीनं आपण पन्नास गावरान कोंबड्याची ही संकल्पना राबवून दर महिन्याला कमावू शकतात कमीत कमी एक ते दोन लाख रुपये. मग ही संकल्पना राबवत असताना काही अडचणी येतात, या अडचणीचा असणारा सोल्युशन देण्यासाठी आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम तयार तयार केला आहे. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला गावरान कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यावर सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्या व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगते. बस एवढं आल्यानंतर तुम्ही तुम्हाला Lakhan sir PhonePe Google Pay number माझा पाठवतील, जो असणार ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero. बस या फोनपे गुगल पे नंबरवरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशनची सुविधा मिळेल व अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळेल त्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. जर आपल्याला करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल आणि मोफत विक्रीची सुविधा मिळवायची असेल तर या ठिकाणी आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतः नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, या असणाऱ्या व्हिडिओबद्दल तुमच्या मनात काही समस्या, कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असली तर पाठवू चला, या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईबर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.